महर्षी दुर्वास ऋषींच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आणि त्यांच्या पुण्यस्पर्शाने इथं महादेवाची जी स्थापना त्यांनी केली होती महर्षी दुर्वास ऋषींनी, अशा या ठिकाणी सन्माननीय प्रभाकरदादा बोधले महाराज त्यांच्या आशीर्वादानं आणि माननीय डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांच्या सहकार्यानं, यांच्या मार्गदर्शनाखाली इथं अखंड हरिनाम सप्ताह आणि बोधलीलांबरीचा पारायण सोहळा आपण इथं आयोजित केलेला आहे 1 जानेवारी ते 7 जानेवारी या दरम्यान. आणि या 7 दिवस अखंडपणे हरिनाम सप्ताह आणि वेगवेगळे आध्यात्मिक कार्यक्रम आपण इथं आयोजित करतोय. आणि या 7 दिवस आपण वेगवेगळ्या संतांचे वंशज आपण इथं कीर्तनाला बोलवतोय. आणि हा 25 वर्षांचा नंतर 25 वर्ष अखंडपणे चालू असलेला हा आध्यात्मिक यज्ञ आपण यावर्षी 25वां वर्ष म्हणून साजरा करतोय, रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून. आणि या रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळं आपण थोडं मोठ्या प्रमाणावर आणि लोकांचा सहभाग यात बऱ्या मोठ्या प्रमाणात यावा म्हणून आपण ही पत्रकार परिषद हे आयोजन आपण करतोय. तर त्या दृष्टीने या हिंदू सनातन संस्कृतीचं जी उच्च कोटीचं ज्ञान आहे, जो या आपण या ज्ञानाचा फायदा आजकाल जे समाजात विघातक युद्ध, विघातक वृत्ती चालू आहेत, त्याचं समाजसुधारक असं हे काम किंबहुना समाज शुद्धीकरणाचं काम आपण डॉक्टर जयवंत महाराजांच्या मार्गदर्शनाखाली एक 7 दिवस आपण इथं करणार आहोत. आणि या सोहळ्याच्या आयोजनाला अनेक बार्शीकरांनी सहकार्य केलेलं आहे, अनेक बार्शीकर यात सहभागी झालेले आहेत. आणि या अखंड ज्ञानयज्ञाच्या श्रवणासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं ही आपली पत्रकारांची एक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी, आध्यात्मिक जबाबदारी म्हणून आपणही यात थोडंसं आम्हाला सपोर्ट करावा यासाठी हा पत्रकार परिषदेचा प्रपंच आहे. आणि या माध्यमातून आपण सर्वांना आवाहन करतोय की मोठ्या मोठ्या जास्तीत जास्त संख्येनं आणि बहुसंख्यांनी आपण सगळ्या सर्व हिंदू समाजाने आणि इतर समाजानेही सुद्धा या ज्ञान सोहळ्याचा लाभ घ्यावा एवढीच सर्वांना विनंती आहे. रामकृष्ण हरी.